नमस्कार श्रोत्यांनो, प्रकाशवाटा या डॉ.प्रकाश बाबा आमटे यांच्या आत्मचरित्रातला तिसरा भाग आज आपण बघणार आहोत. अभिवाचन करताहेत डॉ.प्रतिभा जाधव. प्रकाशवाटा 3, आनंदवनाबाहेरच्या जगात. आमचं शिक्षण आनंदवनात शाळा नसल्याने बाहेरच्या शाळांमध्ये झालं. पण ज्या वर्षी आम्ही 11वी पास झालो त्याच वर्षी आनंदवनात कॉलेज काढायला परवानगी मिळाली. त्यामुळे आमचं इंटर सायन्स आम्ही आनंद निकेतनमधून केलं. कुष्ठरोग्यांच्या कुटुंबियांना शिक्षण कोण देणार या विचारातून बाबांनी आनंदवनातच त्यांच्या शिक्षणाची सोय करावी असं ठरवलं होतं. पण प्रत्यक्षात शाळेऐवजी कॉलेजच आधी सुरू झालं. इथूनच आम्ही इंटर सायन्स पास झालो. दोघांनाही 70% आसपास मार्क पडले. त्यावेळेस फर्स्ट क्लास खूप कमी जणांना मिळायचा आणि तो मिळाला तर मेडिकलची ॲडमिशन पक्कीच असायची. आम्हा दोघांनाही आधीपासून डॉक्टर व्हावंसं वाटत होतं. पण इंटर सायन्स होईपर्यंत विकासचा कल इंजिनिअरिंगकडे जास्त झाला होता. पण दोघांनी वेगवेगळ्या ठिकाणी शिकायचं म्हणजे जास्त खर्च करणं आलं. त्यामुळे शेवटी त्यानेही डॉक्टरच व्हावं असं ठरलं. घरच्या डॉक्टरांची आनंदवनाला जास्त गरज होती हेही कारण होतंच. त्यामुळे आम्ही दोघं ॲडमिशन घ्यायला नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये गेलो. खादीची हाफ पॅन्ट आणि शर्ट या वेशात. बाबा यावेळेस आमच्याबरोबर आले नव्हते. महादेव आंबेकर नावाचे त्यांचे मित्र होते. मित्रापेक्षा ते मोठ्या भावासारखेच होते. आनंदवनाचे विश्वस्तही होते. कॉलेजमधलं वातावरण बघून आम्ही बावरूनच गेलो. आमचं कॉलेज आणि हे कॉलेज यात जमीन आसमानाचा फरक होता. तिथल्या मुलांचे कपडे, वागणं बघून खरं तर दडपणच आलं होतं. तिथं फॉर्म्स भरून दिले आणि परत आलो. थोड्या दिवसातच आम्हाला प्रवेश मिळाल्याची बातमी तारेनं कळली. ॲडमिशननंतर एक मुलाखत घेतली जायची, पण त्यात प्रश्न वगैरे फारसे विचारले जायचे नाहीत. मूळ सर्टिफिकेट्स वगैरे पाहिली जायची. त्यामुळे आमची ॲडमिशन पक्की होती. तेव्हा मेडिकलची फी 175 रुपये होती. बाबांच्या दृष्टीने तीही जास्त असली तरी अगदी आवाक्याबाहेरची नव्हती. तरीही आम्ही डीनना जाऊन भेटलो. शाळेत आम्हाला ब्रदर्स कन्सेशन म्हणून फीमध्ये सूट मिळायची, तशी इथेही मिळेल का असं विचारलं. त्यांनी आम्हाला सांगितलं, हे कॉलेज आहे, दोघांनाही फी भरायला लागेल. विकास आणि मी अभ्यासात बरे होतो, पण प्रचंड हुशार वगैरे नव्हतो. तेव्हा क्लास वगैरे लावायची पद्धतही नव्हती. क्लास लावला तर त्या मुलाला उलट कमीपणा वाटायचा. ताईला वाटायचं मुलांनी चांगलं शिकावं, खूप मार्क मिळवावेत. मग ती ओळखीच्या मुलांची उदाहरणं द्यायची. अमका मेरिटमध्ये आला, तमक्यानं कसं उच्च शिक्षण घेतलं वगैरे. मग आम्हाला कॉम्प्लेक्स यायचा. पण कुठेतरी बाबांना मदत करायची आहे हे डोक्यात, त्यासाठी डॉक्टर व्हायचं आहे हे नक्की.
आम्ही दोघं एकाच वर्गात असल्याने आम्ही पुस्तकांचा एकच सेट वापरायचो. तरीही ही पुस्तकं आमच्या आधीच्या पुस्तकांपेक्षा 10 पट तरी महाग होती. ॲनाटॉमीचं पुस्तक 150 रुपयांना होतं, म्हणजे बाबांचं एका महिन्याचं मानधन. पण हा खर्च करण्यावाचून इलाज नव्हता. कॉलेजमध्ये गेल्यावर बरेच जण बदलतात, तिथल्या मोकळेपणाचा हा परिणाम असेल कदाचित. माझं मात्र तसं काही झालं नाही. मला बोलायला मुळातच फारसं आवडत नाही. नंतर कामात पडल्यावर त्याची गरज वाटली नाही. आता विचार करतो की न बोलताही आपण काम केलंच की, मग जास्तीचं बोलायचं कशाला. विकास बोलका होता, पण तोही या कॉलेजच्या वातावरणात तितकासा रमला नाही. त्यामुळे शाळेप्रमाणे इथेही आम्ही दोघंच सतत बरोबर असायचो. सुरुवातीला आम्ही रामकृष्ण आश्रमात राहिलो, कारण ते स्वस्त पडायचं. 55 रुपयात तिथे राहायची आणि 2 वेळच्या जेवणाची सोय होती. मात्र तिथली शिस्त फार कडक होती. आम्ही सकाळी 8 वाजता जेवण करून निघायचो आणि संध्याकाळी परत यायचो. संध्याकाळी 7ला दरवाजे बंद व्हायचे. त्यानंतर कुणी महत्त्वाचा निरोप घेऊन आला तरी तो तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, अशी तिथली शिस्त होती. सकाळी आणि रात्रीच्या जेवणाच्या मध्ये खायलाही काही मिळायचं नाही. असे आम्ही 4 महिने काढले. मग मात्र निभेना म्हणून बाबांना सांगितलं, तेव्हा बाबांनी पर्यायी व्यवस्था केली. कमलताई होसपेट या सुप्रसिद्ध समाजसेविका, मातृसेवा संघातर्फे त्या काम करायच्या. त्यांनी पहिल्यांदा खेड्यापाड्यात सुतिकागृह सुरू केली. या कमलताईंना बाबांनी बहीण मानलं होतं. त्यांनी आमची सोय केली. हे ठिकाण कॉलेजपासून थोडं लांब होतं, त्यामुळे गैरसोयीचे होतं. आम्ही सकाळी नाश्ता करून निघायचो, पुन्हा दुपारी येऊन भरभर जेवून सायकलवरून कॉलेजला जायचो. येण्या जाण्यातच खूप श्रम व्हायचे, पण या दगदगीत आम्ही एक वर्ष काढलं. नंतर मग तिथेही राहणं जमेना, त्यामुळे प्रश्न पुन्हा उभा राहिला. मेडिकल कॉलेजचं हॉस्टेल होतं, पण तिथे राहायला आम्ही तयार नव्हतो. मग शेवटी बाबांनी आमच्यासाठी कॉलेजच्याच मागे जोशी यांच्या घरात 2 खोल्या भाड्यानं घेतल्या. 50 रुपये भाडं होतं. शिक्षण होईपर्यंत मग आम्ही तिथेच राहिलो. नागपूरमध्ये आम्ही 4-4.5 वर्ष होतो, परंतु आम्ही खऱ्या अर्थानं तिथं रुळलोच नाही. एकतर नागपूर हे वरोड्याच्या तुलनेत मोठं शहर होतं आणि तिथलं वातावरण इतकं वेगळं होतं की ते आम्हाला अजिबातच परिचयाचं नव्हतं. त्यामुळे 4.5 वर्षांचा हा कोर्स करताना आम्हाला सतत घरची आठवण यायची. कुणाकडे जाता येईल असे नातेवाईकही कमी होते. बाबांची धाकटी बहीण नागपूरला असायची, मालती पटवर्धन. तिच्याकडे क्वचितच जाणं व्हायचं. तिचा मुलगा अवी पटवर्धन इंजिनियर आहे. हेमलकशाला एक्सरे मशीन बसवायचं होतं, तेव्हा त्याबाबतचं प्रशिक्षण घेऊन तो स्वतः इथे येऊन राहिला होता. त्याने आपल्या देखरेखीखाली ते मशीन ठेवायची खोली तयार करून घेतली.
पुढे बाबांच्या आजारपणात व मला सर्पदंश झाला तेव्हाही त्याची खूप मदत झाली. बाबांच्या बाकीच्या बहिणी विधवा होत्या. मुलं नाहीत म्हणून त्याच निवृत्तीनंतर आनंदवनात येऊन राहिल्या होत्या. नागपूरला एक मावशी होती, तिच्याकडे गेलो तरी तिच्याकडे कधी राहायचो नाही, भेटून परत यायचो. सगळ्यात धाकटी मावशी आम्हाला जवळची होती. तिचं लग्नही आनंदवनात झालं होतं. ती दिल्लीला राहायची. ही सुमा मावशी आणि तिचे पती डॉक्टर मनमोहन सदाफळ यांच्याबरोबर आमचे जवळचे संबंध होते. ते शेती क्षेत्रातले तज्ज्ञ होते. डॉक्टर MS Swaminathan यांच्याबरोबर त्यांनी काम केलं आहे. त्यांची 3 मुलं परिमल, पराग आणि पंकज ही आम्हाला खूप जवळची. तिघही उत्तम शिकलेले आणि कलावंत. परिमल हा पंडित रविशंकर यांचा शिष्य, पराग कथक नृत्यात तरबेज, तर पंकज पंडित राजन साजन मिश्रांचा शिष्य. तिघही अतिशय गुणी. नागपूरमधलं आमचं वास्तव्य हे या अर्थाने बऱ्यापैकी एकाकीचं होतं. कॉलेजच्या या काळात आम्हाला फारसे मित्रही मिळाले नाहीत. मी अबोल असलो तरी कमी बोलणाऱ्यांचीही कुणाशी तरी मैत्री होतेच की. शिवाय विकास चांगलाच बोलका होता, पण दोघांनाही मित्र मिळाले नाहीत हे खरं. असं का झालं असावं याचा मी मागे वळून विचार करतो तेव्हा 2-3 शक्यता दिसतात. एक म्हणजे आम्ही स्नेहसंमेलन खेळ यात भाग घ्यायचो नाही, कॉलेज एके कॉलेज करायचो, त्यामुळे तसं घडलं असावं कदाचित. आमच्या खादीच्या साध्यासुध्या कपड्यांमुळेही आम्ही वेगळे पडलो असू. बाबांच्या कामाबद्दल तेव्हा लोकांना थोडीफार माहिती होती. आम्ही त्यांची मुलं आहोत हेही त्यांना माहिती होतं. पण वर्गातल्या 200 मुलांपैकी 10 जणांनीही आनंदवनातल्या कामाबद्दल ते बघण्याबद्दल उत्सुकता दाखवलेली मला आठवत नाही. या 200 मुलात 80 मुली होत्या. पण गंमत म्हणजे यापैकी एकाही मुलीशी आमची ओळख झाली नाही की आम्ही त्यांच्याशी बोललो नाही. कॉलेज लाईफ एन्जॉय करण्यासाठी लागणारा पैसा बाबांकडे नव्हता म्हणूनही असेल, पण आम्ही त्यापासून अलिप्तच राहिलो एवढं खरं. अजूनही एक कारण असावं. मोठ्या माणसांची मुलं कशी वागतात याकडे लोकांचं बारीक लक्ष असतं. त्यातूनही कदाचित आम्ही अलिप्तपणा आपोआप स्वीकारला असावा. आम्ही भावंड एकदा डोसा खायला एका हॉटेलमध्ये गेलो होतो. तेव्हा कुणीतरी ओळखीच्या माणसानं आम्हाला पाहिलं असावं आणि त्यानं ते बाबांना सांगितलं असावं. त्यावर ते आम्हाला रागवले वगैरे नाहीत, पण अमुक ठिकाणी गेला होतात का खायला एवढंच त्यांनी विचारलं. आम्हाला अर्थातच तेवढं पुरेसं होतं. ताईला या गोष्टींचं खूप दडपण यायचं, त्यामुळे बाबांच्या नावाला बट्टा लावू नका असं ती सारखं म्हणायची. आम्हालाही याची जाणीव होतीच आणि मुळातच आम्ही साधेसुधे नाकासमोर चालणारे होतो. त्यामुळे आपण इतर मुलांसारखं वागत नाही म्हणजे काहीतरी खूप गमवतो आहोत असं आम्हालाही वाटत नव्हतं. आम्हा दोघांनाही नागपूरच्या शहरीपणापेक्षा आनंदवनाची ओढ जास्त असल्यामुळे आम्ही सुट्टीच्या दिवशीही नागपुरात रमलो नाही.
आनंदवनात जायला आम्हालाही अगदी मनापासून आवडायचं, कारण तिथे गेल्यावर आपल्या माणसात आलोय अशी एक भावना निर्माण व्हायची. त्यामुळे अशा संधीची आम्ही वाटच बघत असायचो. आम्ही एकदा ठरवलं की सायकलीवरून आनंदवनला जायचं, पण सायकल चालवत येतोय असं काही त्यांना सांगितलं नाही. नागपूर वरोडा अंतर 106 किलोमीटर. सायकलच्या दृष्टीने हे काही कमी अंतर नाही. आम्ही संध्याकाळी निघालो, रात्री थोडं उशिरा पोचू असं वाटलं होतं, पण आनंदवन 10 किलोमीटरवर असताना सायकल पंक्चर झाली. मग शेवटचं अंतर ती हातात धरून गेलो. पहाटे 3ला घरी पोहोचलो. सगळे वाटच पाहत होते. आतासारखी तेव्हा दळणवळणाची साधनं नव्हती, त्यामुळे त्यांना आम्ही वेळेत का आलो नाही हे कळायला मार्ग नव्हता. बाबा सुरुवातीला रागवले, पण नंतर त्यांना कौतुक वाटलं. बाबांचं हे वैशिष्ट्य होतं, पाण्यात उडी घ्यायची असो, ट्रक ट्रॅक्टर चालवायचा असो की नवीन काम सुरू करायचं असो, त्यांना काळजी वाटायची, पण त्यांनी आमचे पाय कधीच मागे ओढले नाहीत. एकीकडे आनंदवनात जीव गुंतलेला आणि नागपूरबद्दल काहीच आकर्षण नाही, अशा ओढाताणीच्या मनस्थितीत आम्ही मेडिकलचा अभ्यास केला. मेडिकलच्या परीक्षेत आम्ही मेरिटमध्ये वगैरे आलो नाही, तरी दरवर्षी व्यवस्थित पास होत गेलो. मात्र 1970 साली शेवटची परीक्षा दिली तेव्हा एका दिव्यातून पार पडलो अशीच भावना मनात होती, हे खरं. मेडिकलला शिकत असताना आणि शेवटची परीक्षा देत असतानाही बाबांना मदत करायची एवढाच विचार आमच्या मनात होता. मात्र बाबांच्या डोक्यात वेगळंच चक्र चालू होतं, याचा अंदाज आम्हाला नंतर आला. झालं असं की MBBSची शेवटची परीक्षा संपल्यावर निकालाच्या आधी आम्ही नेहमीप्रमाणे घरी गेलो होतो. त्यावेळेस बाबा अचानक म्हणाले, आपण भामरागडला जाऊया. ही गोष्ट 1970 सालची, डिसेंबर महिन्यातली. भामरागड हा आनंदवनापासून 250 किलोमीटरवरचा चंद्रपूर जिल्ह्यातला भाग. नंतर तो गडचिरोली जिल्ह्यात आला. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश व मध्य प्रदेशच्या सीमेवरचा हा प्रदेश जंगलाने पूर्णपणे व्यापलेला. माडियागोंड जमातीच्या आदिवासींची तिथे वस्ती आहे एवढंच आम्हाला ऐकून माहीत होतं. बाबा त्यांच्या लहानपणी तिथे गेले होते. आम्ही तिथे आधी जायचा प्रश्नच नव्हता. भामरागडला निघताना आपण सहलीला चाललोय असं बाबा म्हणाले होते खरं, पण त्यांच्या मनात काय आहे हे तेव्हा आम्हा कुणालाच कळलेलं नव्हतं. बाबा, ताई, मी, विकास, मधुभाई पंडित व इतर दोघं चौघं स्वयंपाकी असे आम्ही 7-8 जण निघालो. वाटेत नद्या, ओढे लागले, रस्ते कच्चे, त्यामुळे भामरागडला पोचायला आम्हाला दुसऱ्या दिवशी संध्याकाळ उगवली. तो दिवस न विसरण्याजोगा होता. त्या संध्याकाळी आम्ही तिथे नद्यांचा त्रिवेणी संगम पाहिला आणि झाडाखालीच मुक्काम केला.
शेकोटी पेटवून गप्पा मारत बसलो आणि तिथे चूल मांडून स्वयंपाक केला, झोपलो. भामरागडच्या या मुक्कामात आम्ही आजूबाजूच्या गावात हिंडलो. तिथले आदिवासी अगदी जरुरीपुरते कपडे घातलेले किंवा तेही न घातलेले, शरीर खंगलेली. आमची गाडी गावात शिरली की ते जंगलात पळून जायचे. जनावरं माणसाला घाबरतात हे माहीत होतं, पण माणूसही माणसाला घाबरतो याचं नवल वाटायचं. एखादा थांबलाच आणि आपण त्याच्याशी बोलायचा प्रयत्न केला तर भाषेचा अडथळा यायचा. तेव्हाच्या भामरागडची अशी अवस्था होती. शेवटी तिसऱ्या दिवशी आम्ही निघायचं ठरवलं. निघताना बाबा म्हणाले, तुम्ही इथली परिस्थिती पाहिलीच आहे. इथे माणूस माणसाला घाबरतोय, कुपोषण आहे, या लोकांचा बाहेरच्या जगाशी काही संबंधच नाही. आता आनंदवनाचं काम मार्गी लागलंय, तेव्हा माझी इच्छा आहे की आता इथे काम करावं. बाबा तेव्हा 56 वर्षांचे होते, मी 22 वर्षांचा. सर्वसाधारण माणूस 60ला निवृत्त होतो आणि आता या वयात बाबांनी हे नवं काम अंगावर घ्यायचं, तेही अशा दुर्गम भागात. हे काही बरं वाटत नव्हतं, पण बाबांना विरोध करणार कसा? त्यांनी एकदा एखादी गोष्ट ठरवली की ठरवली. मग मी चटकन त्यांना म्हणालो, या वयात तुम्ही जर हे काम सुरू केलं तर मी तुम्हाला जॉईन होईन. बाबा उघडपणे जरी आम्हाला तसं काही म्हणाले नसले तरी त्यांच्या मनात बहुधा असंच काहीतरी होतं. त्यामुळे ते खूप खुश झाले. हा निर्णय मी उत्स्फूर्तपणे घेतला होता, पण तो भावनेच्या भरात घेतला होता असं मात्र नाही. बाबांच्या बरोबर काम करायचं हे आधीच ठरलेलं होतं. आम्ही दुसरं काही करू असं बाबांना ताईलाही वाटत नव्हतं. नागपूरसारख्या शहरात राहून आणि मेडिकल कॉलेजमध्ये 4.5 वर्ष काढूनही वेगळं काही करावं, खूप पैसे मिळवावेत अशी भावनाही कधी आमच्या मनात आली नव्हती. आम्ही ज्या साध्या वातावरणात वाढलो होतो त्याचा इतका प्रभाव आमच्यावर होता की यापेक्षा दुसरं आयुष्य हवं असं कधीच वाटलं नव्हतं. त्या तरुण वयातही नाही. त्यामुळे बाबांना मदत करायची हे तर नक्कीच होतं. मग ती आनंदवनात केली काय आणि भामरागडला केली काय असा स्पष्ट विचार या निर्णयामागे होता. त्यावेळेस आनंदवनातलं काम बऱ्यापैकी स्थिरावलं होतं, पण भामरागडला आमचं काहीच काम नव्हतं. तिथे सर्वस्वी नव्याने सुरुवात करायची होती. तिथे प्रत्यक्ष गेल्याने आणि राहिल्याने हे काम किती अवघड आहे याची झलकही बघायला मिळाली होती. तरीही किंवा म्हणूनच इथे आपल्या मदतीची जास्त गरज आहे असं मला वाटलं आणि मी तसा निर्णय घेऊन टाकला. मी नंतर कुठेतरी वाचलं की बाबांच्या 60व्या वाढदिवशी प्रकाश त्यांच्याकडे गेला आणि त्यांना म्हणाला, आजच्या दिवशी तुम्हाला भेट म्हणून मी माझे हातच देतो. आणि मग भामरागडला काम करायचा निर्णय त्यांना सांगितला. प्रत्यक्षात असं काही झालं नाही. बाबा कवी होते आणि ते बऱ्याचदा काव्यात बोलायचेही, पण त्यांचा हा गुण माझ्यात अजिबात नाही. मला असं बोलणं कधीच जमलं नाही. त्यामुळे घडलं ते अगदी साधं सरळ.
बाबांना या भागात काही काम करावं वाटलं आणि त्यांची तब्येत, वय पाहता ही नवीन जबाबदारी मी माझ्याकडे घेतली एवढंच. या निर्णयाने आपल्या आयुष्याची दिशा ठरते आणि ही वाट बरीच अवघड आहे याची जाणीव मला नव्हती असं नाही. पण बाबा ताईला अशाच परिस्थितीतून वाट काढताना पाहिल्यामुळे असेल किंवा तरुण वयामुळेही असेल, त्याचं फारसं दडपण आलं नाही एवढं नक्की. यावेळेस आमची इंटर्नशिप चालू होती आनंदवनातच. इंटर्नशिप कुठल्या तरी खेड्यात करावी लागते, आनंदवनही खेडच आहे, त्यामुळे आम्ही तिथेच काम करतो असं सांगून आम्ही आनंदवनात राहिलो होतो. मग परीक्षेचा निकाल लागून आम्ही दोघंही पास झालो. त्यानंतर खरं तर मी लगेच भामरागडला गेलो असतो, पण तिथे काम करायला अजून जागा मिळाली नव्हती. तेव्हा वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते. बाबांनी त्यांना विनंती केली की भामरागड भागात 50 एकर तरी जागा मिळावी. त्यासाठी आवश्यक ती कागदपत्रही आम्ही तयार करून पाठवून दिली होती. नाईकांनी संबंधित अधिकाऱ्यांना आम्हाला पाहिजे ती जागा द्यावी असं सांगितलं होतं. त्यामुळे जागा हातात येण्याची वाट बघण्याशिवाय माझ्यासमोर पर्याय नव्हता. पण बाबांची गोष्टच वेगळी. भामरागड परिसरात काम करायचं त्यांनी इतकं मनावर घेतलं होतं की पुन्हा 1971 साली सुमारे 50 तरुणांची सहल घेऊन ते या भागात गेले. सगळ्या भारतातून आलेले हे तरुण तिथे 8-10 दिवस राहिले. यापैकीच अजित मळकर्णेकर, नागेश हटकर हे सुरुवातीला बाबांबरोबर काम करायला लागले. या दरम्यान बाबांना इंग्लंडला जायची संधी मिळाली. सरकारने काही सामाजिक कार्यकर्त्यांना इंग्लंड, अमेरिकेची परदेशवारी घडवून आणायचं ठरवलं. त्यात बाबांचंही नाव होतं. ते आधी तयारच नव्हते, पण त्याच सुमारास त्यांना मानेचं दुखणं सुरू झालं होतं. त्यांना मानदुखीचा प्रचंड त्रास व्हायचा. त्यामुळे या निमित्ताने तिथल्या डॉक्टरांना तब्येत दाखवता येईल म्हणून आम्हीच त्यांना आग्रहाने पाठवून दिलं. आप्पासाहेब पंत तेव्हा इंग्लंडमध्ये हाय कमिशनर होते. बाबा त्यांच्याकडेच राहिले. डॉक्टरना दाखवलं तर त्यांनी ऑपरेशनचा सल्ला दिला. ऑपरेशन करणं जरुरीचं आहे हे पटत होतं, पण बाबा तिकडे एकटेच असताना ते कसं करणार? ताईला पाठवावं म्हटलं तर तिच्या तिकिटाचा खर्च कसा करणार? मग मधुभाई पंडित नावाचे आनंदवनाचे ट्रस्टी होते. त्यांनी मार्ग काढला. बाबा आमटे स्वास्थ्यनिधी म्हणून त्यांनी खातं उघडलं आणि परिस्थिती सांगून जनतेला मदतीचं आवाहन केलं. महिनाभरात 1 लाख रुपये जमले. अगदी शाळेतल्या मुलांनीही 1 रुपयापासून मदत दिली. या निधीमुळेच ताईला इंग्लंडला पाठवणं शक्य झालं आणि बाबांचं ऑपरेशन होऊ शकलं. बाबांच्या कामाबद्दल डॉक्टरांना कळल्यानंतर त्यांनी ऑपरेशनचे पैसे तर घेतले नाहीतच, शिवाय मदतही खूप केली. तुम्ही काही चांगलं करत असाल तर सर्व थरातले लोक तुमच्या पाठीशी उभे राहतात, हा अनुभव या निमित्ताने आला आणि खूप बरं वाटलं. बाबा इंग्लंडमध्ये असताना शासनाकडून पत्र आलं की तुमच्या नियोजित प्रकल्पासाठी भामरागडजवळ हेमलकसा इथे जागा आहे, ती बघून घ्या. बाबा नसल्याने आमचे मित्र विनायक तराळे व ट्रस्टी पावडे वकील यांच्याबरोबर ती जागा बघायला गेलो.
प्रथमदर्शनी ही जागा आम्हाला सोयीची वाटली नाही. तसं तर तिथे सगळं जंगलच होतं, पण या जागेपासून नदी 2-3 किलोमीटरवर होती. पण मग विचार केला की आता या जागेला नाही म्हणालो तर पुन्हा पर्यायी जागा कधी मिळेल कुणास ठाऊक. निर्णय आम्हालाच घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही सरळ हो म्हणून टाकलं. आमच्या या होकारामुळे जागा मिळणार हे नक्की झालं, पण ती प्रत्यक्षात हातात यायला मात्र आणखी 2 वर्ष लागली. सरकारी कामं कशी होतात याचा अंदाज बाबांना पुरता होता. त्यामुळे होकारापासून जागा ताब्यात येईपर्यंत बराच काळ जाणार हे त्यांना माहीत होतं. दरम्यान केवळ वेळ घालवण्यासाठी म्हणून मी पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं ठरवलं. पुन्हा एकदा नागपूरला गेलो. तिथे गेलो तर कळलं की हाऊस जॉबची मुदत संपून गेली आहे. त्यामुळे डॉक्टर सुशीला नायर यांच्या कस्तुरबा ट्रस्टच्या महात्मा गांधी मेडिकल कॉलेजमध्ये हाऊस जॉब घेतला. मी सर्जरीला आणि विकासनं मेडिसिनला. मंदाची आणि माझी ओळख इथेच झाली. तिथे तिने ॲनेस्थेशियाच्या अभ्यासक्रमासाठी तेव्हाच प्रवेश घेतला होता. तिलाही नागपूर कॉलेजला हाऊस जॉब मिळाला नव्हता, त्यामुळे तीही गांधी मेडिकल कॉलेजला आली होती. मी सर्जरी विभागात आणि ती ॲनेस्थेशिया विभागात. आमची सतत भेट होणं त्यामुळे साहजिकच होतं. यातला मजेचा भाग असा की मंदाही आमच्याच मेडिकल कॉलेजमधून डॉक्टर झालेली. ती माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठी, त्यामुळे मला 1 वर्ष सिनियर होती. पण आम्ही दोघांनीही एकमेकांना आधी पाहिलंही नव्हतं, त्यामुळे भेटणं बोलणं तर दूरच. ती कॉलेज क्वीनच होती, दिसायला चांगली होती, त्यामुळे तिच्याशी बोलायला लग्न करायला खूप जण इच्छुक होते. पण मी इतका नाकासमोर बघून चालणारा की मला तिचं नावही माहीत नव्हतं. पण हाऊस जॉब करताना ओळख झाली आणि एकत्र काम करता करता इतर गोष्टींवरही गप्पा होऊ लागल्या. मग लक्षात आलं की आपली वेवलेंथ जुळते, आपल्याला एकमेकांबरोबर असणं आवडतंय. पण माझा स्वभाव इतका संकोची की मी हे स्पष्टपणे तिला सांगणं शक्यच नव्हतं. तीही काही बोलली नाही. आम्ही दोघं एकत्र असतो हे लोकांच्या लक्षात यायला लागलं होतं. त्या काळात मुलगा मुलगी एकत्र वावरले की लगेच चर्चा सुरू व्हायच्या. तशा त्या थोड्याफार सुरूही झाल्या होत्या. थोडंसं अनरोमॅन्टिक वाटेल, पण आमचे दोघांचे स्वभाव जुळतायत हे लक्षात आल्यानंतर लग्न करण्याचा निर्णय आपोआपच झाला. शिक्षणानंतर मी काय काम करणार आहे त्याची मंदाला कल्पना होती आणि माझ्याबरोबर ते काम करायची तिची तयारीही होती. तिने तो भाग पाहिलेला नसूनही बाबांचं नाव तिने ऐकलं होतं. त्यांच्या कामाबद्दल तिला थोडीफार माहिती होती. पण ती ज्या कुटुंबातून आली होती तिथे आमच्या प्रकारच्या सामाजिक कामाची पार्श्वभूमी नव्हती. मंदाचे वडील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते. आई नोकरी करायची. तिच्या आईला खरं तर डॉक्टर व्हायचं होतं, पण 6 बहिणी 1 भाऊ अशा कुटुंबात तिला मॅट्रिकनंतर शिकता आलं नाही. लग्न झालं ते देशपांड्यांचं घराणं अजूनच कर्मठ. घरातल्या बायकांनी स्वतःच्या खरेदीलाही बाजारात जायचं नाही.
साड्या घेऊन माणूस यायचा, त्याच्याकडून त्या घ्यायच्या अशी रीत. आणलेल्या साड्यातून आधी सासू नंदेनं घ्यायच्या, उरलेल्यातून सुनांनी निवड करायची अशी पद्धत. कुठे नातेवाईकांकडे वगैरे जायचं असेल तर बाहेर पडायचं. मंदाच्या आईला अशी सवय नव्हती, त्यामुळे तिने या सगळ्याला विरोध केला. परिणामी कुटुंबात तिच्याविरुद्ध मत होतं. पण पुढे वाटण्या झाल्या, सगळे भाऊ वेगवेगळे झाले, मग मात्र तिच्या आईने शिकायचं ठरवलं. मंदाच्या वडिलांचा थोडासा विरोध होता, पण मंदाच्या मोठ्या मावशीचे यजमान शिक्षक होते. त्यांनी त्यांची समजूत घातली. तिच्या आईने MA, B.Ed या पदव्या घेतल्या. वडील नागपूरच्या ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये प्राध्यापक होते. मात्र गांधीजींच्या हत्येनंतर संघाच्या सगळ्या लोकांना अटक झाली, त्यात त्यांची सरकारी नोकरी गेली. मग पुढे त्यांनी शाळेत शिक्षक म्हणून काम केलं आणि शेतीही केली. मंदाची आईही तेव्हा नोकरी करायची. मुलांनी खूप शिकावं असं तिला वाटायचं. तिची स्वतःची डॉक्टर व्हायची इच्छा अपुरी राहिली होती, त्यामुळे तिनं मंदाला आणि तिच्या मोठ्या बहिणीला डॉक्टर व्हायला प्रोत्साहन दिलं. पण दोघींचा मेडिकलचा खर्च कसा परवडणार? या आता 5 वर्ष शिकणार, मग त्यांची लग्न कशी होणार असं वडिलांना वाटायचं. मग आईचा पाठिंबा आणि या दोघींची इच्छा पाहून त्यांनी परवानगी दिली. मंदाचा चुलत भाऊही मेडिकलचे शिक्षण घेत होता. त्याचीच पुस्तकं तिच्या बहिणीनं आणि नंतर मंदाने वापरली, त्यामुळे तोही एक खर्च कमी झाला. मंदाला 2 बहिणी आणि एक भाऊ. या तिघीजणी खूप चांगलं शिकल्या. भाऊही 8वीपर्यंत व्यवस्थित होता. मात्र त्यानंतर काहीतरी निमित्त झालं आणि त्याच्यावर मानसिक परिणाम झाला. खूप उपचार केले, पण काहीच उपयोग झाला नाही. त्यामुळे आपल्या आईवडिलांनंतर त्यांचा सांभाळ कोण करणार अशी काळजी मंदाला वाटायची. स्वतःच्या लग्नाबद्दल ठरवताना या भावाची जबाबदारी आपल्यावर आहे हे तिने मला स्पष्ट केलं होतं. मीही ते मनोमन स्वीकारलं होतं. मी एक समंजस जोडीदार असू शकतो असं वाटल्यामुळे असेल कदाचित, पण तिच्याशी लग्न करायला अनेक चांगली श्रीमंत मुलं उत्सुक असतानाही तिनं माझ्यासारख्या सामान्य परिस्थितीतल्या साध्या मुलाला निवडलं एवढं खरं. प्रेमात पडल्यावर वातावरण भारलेलं असतं, त्यामुळे कित्येकदा माणूस भावनेच्या भरात निर्णय घेतो. पण मला मंदाचं कौतुक एवढ्यासाठी जास्त वाटतं की आपल्या पुढच्या आयुष्याबद्दल तिला फक्त ऐकीव माहिती असतानाही तिने माझ्यावर विश्वास ठेवून निर्णय घेतला. दुसरी गोष्ट म्हणजे हे आयुष्य किती खडतर असेल याची कल्पना लग्नानंतर आम्ही हेमलकशाला गेल्यावर तिला झाली होती. तरीही तिने तो निर्णय कायम ठेवला आणि निभावला, अगदी सहजतेने आणि आनंदाने, कसलीही कुरकुर न करता. मुलींशीच काय, कुणाशीच कधीही जास्त न बोलणारा मी, पण मंदाशी माझी इतकी मैत्री झाली म्हणजे काहीतरी गडबड आहे हे विकासनं ओळखलं. बातमी बाबांपर्यंत गेली. त्यांनी दोघांनाही भेटायला बोलवलं. त्यांनी पहिला प्रश्न विचारला, तू काय काम करणार आहेस याची हिला माहिती आहे का? मी म्हटलं, सांगितलंय आणि तिच्या मनाचीही तयारी आहे. त्यावर बाबांनी निर्णय दिला, तयारी पक्की असेल तर जास्त दिवस थांबू नका, परीक्षा नंतर देता येईल, आधी लग्न करा. विकास वयाने माझ्याहून मोठा, त्यामुळे त्याच्या आधी माझं लग्न करायचं हे ताईला फारसं पसंत नव्हतं. बाबा मात्र त्याबाबत ठाम होते. त्यांच्यापुढे बोलायची कुणाचीच प्राज्ञा नसे. त्यामुळे ताईला ही गोष्ट मान्य करावी लागली. अर्थात नंतर मंदाने हेमल कशाला माझ्याबरोबर जे काम केलं त्यामुळे ताईची सुरुवातीची नाराजी नंतर राहिली नाही. लग्न आनंदवनात होणार हे नक्की होतं, कारण तिथले कुष्ठरोगी उठून नागपूरला कसे येणार आणि ते तर लग्नात हवेतच. लग्न पारंपरिक पद्धतीने न करता वेगळ्या पद्धतीने करावं असं मला वाटत होतं. बाबांचा अर्थातच त्याला पाठिंबा होता. लग्नात भटजी नकोत, कारण ते संस्कृतमध्ये काय म्हणतात कुणास ठाऊक. देणं घेणं अर्थातच नव्हतं. अगदी एकमेकांना हातरुमालही द्यायचा नाही असं बाबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. 1972 साली मोठा दुष्काळ पडला. त्यामुळे लग्नात गोडधोड जेवणावळी नसतील असंही ठरलं. मंदाच्या आईवडिलांनीही कशालाच विरोध केला नाही. मुलीच्या निवडीलाही नाही आणि नंतर लग्न करायच्या पद्धतीला नाही. रजिस्टर लग्न मात्र नको असा आग्रह त्यांनी धरला. ताईलाही तसंच वाटत होतं. रजिस्टर लग्नात केवळ दोघं एकमेकांना हार घालतात, त्यामुळे असं लग्न नको, त्यात इतरांचाही सहभाग पाहिजे असं त्यांचं मत होतं. शेवटी मधला मार्ग काढला. सर्वोदयी कार्यकर्ते मामा क्षीरसागर नेहमी आनंदवनात यायचे. त्यांना सांगितलं, तुम्ही आमचं लग्न लावा, फक्त सप्तपदी करायची आणि मंत्र मराठीतून म्हणायचे. ते आनंदाने तयार झाले. पत्रिका कशा छापायच्या यावर बराच काथ्याकूट झाला. दोघांनी लग्न ठरवलं म्हणून पोस्टकार्डावर दोघांच्या नावाने निमंत्रण देऊन खाली आईवडिलांनी सह्या करायच्या असं ठरवलं. आम्ही आहेर घेणार नव्हतो, पण पत्रिकेत ते कसं छापायचं ते कळत नव्हतं. आहेर आणू नका म्हणून लिहिलं तरी लोक आणतातच, मग काय करायचं? मी सुचवलं की आहेर आणल्यास अपमान होईल असं स्पष्ट लिहावं. प्रसिद्ध लेखक विश्राम बेडेकर हे बाबांचे मित्र. ते योगायोगाने तिथे आलेले होते. माझ्या सूचनेवर ते चिडले. त्यांनी मला चांगलंच सुनावल्याचं आठवतंय. लोकांना आपण मानाने आपल्या आनंदात सहभागी व्हायला बोलावतो आणि अपमान होईल असं लिहायचं, असं त्यांचं म्हणणं होतं. शेवटी आहेर स्वीकारण्यात येणार नाहीत याबाबत दिलगीर आहोत असं सभ्य वाक्य टाकायचं ठरलं आणि प्रश्न मिटला. मुहूर्त बघायचा नव्हताच. 24 डिसेंबर 1972 हा दिवस रविवार असल्याने निवडला. त्या दिवशी योगायोगाने साने गुरुजींची जयंती होती. बाबांनीच मंगलाष्टकं तयार केली होती. लग्नातली सजावटही पानांची रांगोळी, धान्याची रांगोळी अशी नैसर्गिक होती.
सकाळी 9 वाजता विधींना सुरुवात झाली आणि 10 वाजता आमचं लग्न लागलं. डॉक्टर आंबेडकरांचा मोठा फोटो लावला होता, त्याला नमस्कार करून समारंभ संपला. जेवणावळी नव्हत्याच, सगळ्या निमंत्रितांना पेढे दिले. आनंदवनात जेवायला त्या दिवशी मसाले भात केला होता. सगळ्या पारंपरिक गोष्टींना फाटा देऊन पण सगळ्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना सहभागी करून घेतलेलं असं हे लग्न होतं. माझ्या मंदाच्या लग्नाबद्दल मला एक गंमत अजूनही आठवते. हो, आम्ही दोघंही एकाच कॉलेजात 4-5 वर्ष होतो, परंतु आमची एकमेकांशी साधी ओळखही नव्हती. पण आम्हा दोघांनाही नागपूर मेडिकल कॉलेजला ॲडमिशन न मिळाल्याने भेटीचा योगायोग जुळून आला. दुसरी गोष्ट म्हणजे आमचं लग्न होण्यात हेमलकशाची जागा ताब्यात द्यायला शासनाने जो उशीर केला त्याचाही मोठाच वाटा म्हणायचा. कारण ती जागा ताबडतोब मिळाली असती तर मी हेमलकशाला जाऊन बसलो असतो. मग पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी गांधी मेडिकल कॉलेजला गेलो नसतो आणि त्यामुळे मंदाही भेटली नसती. शासनाने तत्परतेने हेमलकशाची जागा दिली असती तर सुरुवातीच्या काळातील किमान सुविधाही नसलेली जागा बघून मंदाच्याच काय, कुठल्याच मुलीच्या आईवडिलांनी लग्नाला परवानगी दिली नसती. त्यामुळे शासनाने आपल्या नेहमीच्या पद्धतीने कार्यवाहीला उशीर केला, म्हणूनच मी आणि मंदा भेटलो आणि आमचं लग्न झालं म्हणायचं.